का हो नाना बाई बाई?
थोडा व्यायाम केला पाहिजे ना, ते पाय खूप जाम होता ना.
अहो आताच तर गाडी घेतली न लगेच व्यायाम चालू का?
हे बघा, जरी गाडी घेतली ना तरी व्यायाम करायला पाहिजे, कारण मग फिट राहायला पाहिजे ना.
पण तुम्ही मला एवढ्यामध्ये पाय फिरताना दिसता बाजारा बिजारामध्ये. पहिले गाडी घेऊन फिरायचे तुम्ही, काय तुमचा पहिला रुबाब असायचा, एकदम कडक इस्त्रीचे कपडे, कोट बीट, एकदम मोठी गाडीमध्ये फिरायचे. आता का बरं तुम्ही पाय फिरताय?
काय झालं खरं सांगू का?
हा
गाडी घेतली ना मी, त्या दिवशी घेतल्या घेतल्या
हा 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 हा
साला गाडी घेऊन गेला.
अरे बापरे.
8 दिवसानंतर गाडी द्यायला आला. किती?
8 दिवसानंतर.
आणि मी त्या गाडीमध्ये 5,000चं डिझेल टाकेलं होतं. त्यांनी सगळं संपवून मग गाडी आणली.
बापरे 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 बापरे.
बरं जाऊ द्या, साला आपण सोडून दिलं.
हा, नवीन नवीन घेतली, जाऊ द्या.
5,000 गेले, त्याचं काही वाईट वाटलं नाही.
नाही.
त्याच्यानंतर सासू सासरे आले, ते म्हणे आम्हाला फिरायला जायचंय.
हां हां.
मग त्यांनी गाडी नेली.
बापरे, किती दिवसासाठी?
मग ते 15 दिवस गेले ना.
मग डिझेल तुमचं का त्यांचं?
डिझेल मी टाकूनच ठेवतो ना.
कितीचं टाकलं होतं आता?
मग तेव्हा मी 7,000चं टाकेल होतं.
7 आणि 5
12,000 गेले. बरं त्याचंही काही वाईट वाटत नाही आपल्याला.
गेले. जाऊ द्या, घरचेच आहे.
आता सासू सासरे म्हटल्यावर त्यांना कोण नाही म्हणणार, बरोबर आहे का नाही?
नाही मान बरं,
आणि साला म्हटल्यावर त्यांना त्यालाही काही बोलता येत नाही, ते अवघड.
ते तर लय अवघड.
12,000 गेले.
हा
त्याच्यानंतर म्हटलं चला आता आपली फॅमिली, आपण मस्त मजा करायची.
हा.
पण झालं उलटं.
काय झालं?
माझ्या बायकोच्या मैत्रिणी होत्या, त्यांना फिरायला जायचं होतं.
हा
मग त्यांच्याकडे गाडी नव्हती.
हा.
मग माझी मिसेस म्हणे आमच्याकडे आहे म्हणे गाडी, आमची गाडी नेऊ म्हणे.
आता नेमकंच गाडी घेतल्यामुळे त्यांना कौतुक.
हा, मग माझी बायको आणि तिच्या मैत्रिणी गेल्या ना गोव्याला फिरायला.
हा. तुम्ही फक्त ड्रायव्हर.
मी नाही गेलो, त्यांनीच चालवली गाडी.
हा, त्यांच्या मैत्रिणीला गाडी येते, बरोबर बरोबर.
हा, मग त्यांना सगळ्यांना गाड्या येतात.
बापरे बापरे बापरे, आता पस्तावा झाला मग.
आणि तेव्हा बी 5,000चं डिझेल टाकेल होतं, ते संपून आल्या. आणि आता बायकोच्या मैत्रिणी म्हटल्यावर मी कसं काय डिझेल मागणार?
नाही नाही, आता त्याच्या इज्जत जाईल ना तुमच्या बायकोची, की तुझा नवरा असा कसा एवढा कंजूस आहे.
मग मग आता ती बी फिरायला गेल्यावर, मग ती फिरायला गेली होती तर आपण पैसे मागू नाही शकत ना.
नाही मागू शकत.
किती झाले पैसे?
झाले मग 15, 16, 17 हजार.
12 आणि 5, 17,000 गेले.
17.
मग आता तुम्ही सांगा, गाडी मी घेतली आणि माझ्या दुसरे लोक करू राहिले.
बापरे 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 बापरे, तुम्ही पार असे बरबाद होऊन गेले त्या गाडी पायी.
कधी मी स्वतः गाडीमध्ये बसलो आणि कुठं फिरायला गेलो असं झालंच नाही.
तेच म्हणलं मी 15 दिवसापासून बघते नाना, त्या दिवशी मार्केटला आले होते तुम्ही, दोन एवढं ओझं होतं, असे पार जीव काढत चालले होते.
हो.
म्हणलं नानाने गाडी घेतली पण हे पाय का बरं फिरताय? आज मला टाइम भेटला तुम्हाला बोलायला, मी नेमकंच येत होते कामावरून, तुम्ही तिकून दिसले म्हणून मी बोलले नाना गाडी कुठे, पण मला माहित होतं सगळं तुमचं असं, तुम्ही त्या गाडीमुळे असे एकदम बरबाद झाले बा असं. नाही तर तुम्ही भारी दिसायचे गाडीमध्ये, माहिती आहे का, एकदम रुबाबशीर.
अहो काय सांगायचं तुम्हाला, रुबाब संपला, श्रीमंती संपली, मी संपलो. आता गाडी लावून दिली मी गोडाऊनला.
अहो अशी उभा नका ठेवू गाडी, खराब होऊन जाते गाडी बरं का.
नाही हो, जाऊ द्या, कोणाला दिसली ना लगेच नजर पडते आणि लगेच मग फिरायच्या बाता होतात.
अहो मी पण का बरं विचारलं, मला बी देवाला जायचं होतं ना, माझी बहीण ते येणार आहे गावाकडून, आम्हाला गडावर जायचं होतं, म्हणलं नानाची गाडी घेऊन जावा डिझेल टाकून.
हा हा, असं आहे का? नाही नाही, ती आता खराब झाली ती.
हा
नाही आता स्टार्टच होत नाही ती,
काय नाना,
स्टार्टच होत नाही ती.
हे काम करा, विकायची का तुम्हाला ती?
विकायचा तर विचार चालू आहे बरं का, कारण या बा एवढा खर्च मला पेलवत नाही. मी कितीही म्हटलं तरी मध्यमवर्गीय आहे.
कारण माझ्या नवऱ्याला पण खूप गाडी आवडते ना, तर मग आमचा पण प्लॅन चालू आहे सेकंडमध्ये एखादी घेऊन टाकावा.
असं आहे का? नाही घेऊन टाका ना मग.
हा विकायची का?
हा मग आता काय आहे बा, सगळेच लोक माझ्या घराला लागल्यावर विकूनच टाकलेलं परवडेल ना. तुम्ही आता तुम्ही मागायला लागल्या, त्यापेक्षा तुमची हक्काची झाली तर तुम्ही किती मजा करा ना. <laughs>
बरं कितीपर्यंत द्यायची तुम्हाला?
आता मी बघा 2 लाखाला गेले, आता एकच महिना झाला आहे, तर तुम्ही एक काम करा, 10-20 हजार कमी द्या, 10,000 कमी द्या, 1.90ला घेऊन टाका.
हां हां. अहो काय नाना, एकदा गाडी जर गोडवानला लावली ना त्याची किंमत डायरेक्ट कमी होऊन जाते.
अहो गोडावलं म्हणजे माझ्याच घरी आहे मग शेडमध्ये.
हा तुमच्या दारातच लावली असेल, पण गाडी उभा राहिली ना मशिनरीच्या टायमाला उभा राहते, त्याची किंमत डायरेक्ट झिरो होऊन जाते, कारण ते उभा राहून राहून गाडीला मशनीला गंज लागतो.
हां हां, असं असं. मग किती देणार तुम्ही?
आता तुम्ही एवढं म्हणल्यावर मला म्हणायला चान्सच नाही राहिला किती म्हणू मी.
हे बघा, जास्त दिवस झालेले नाही,
अहो 4 दिवस जरी गाडी उभा राहिली ना तरी पण गाडीला गंज लागतो, माहिती आहे का?
ते बरोबर आहे, पण आता मग
वाहन कधीच उभा ठेवायचं नाही, सतत तिला फिरवत चालायचं.
मी फिरवेल, मी एकटा घरी गेलो का 2-4 चक्कर मारत राहील, तो काही प्रश्न नाही.
अहो तुम्हाला गाडीत लोकांनी पाहिलं का लगेच लोक गाडी मागतील तुम्हाला.
आज
आता तुम्हाला पाहिलं बरोबर माझ्या डोक्यात आलं नानाची गाडी घेऊन जाऊ आपण.
बापरे, नाही तुम्ही विकतच घेऊन टाका ना.
बरं मग मी तुम्हाला सांगू कितीपर्यंत द्यायची?
1.90 बोललो मी.
मी सांगू का कितीला परवडेल मला?
हा फायनल बोला, म्हणजे तू कटकट नको आहे का नाही, फायनल बोलून टाका.
हे बघा, हां हे बघा, गाडी तुमच्या एवढ्या दिवसापासून उभा आहे, एवढी सगळ्या लोकांनी तिला एकदम वापरून वापरून पार तिच्या खिळखिळ्या केल्या असेल.
हा हा,
आता दुसऱ्याची गाडी म्हणल्यावर का लोक काय लय चांगली वापरत नाही, कुठं घाला कुठं रोड मध्ये हे करा. त्याच्यापेक्षा ना मी तुम्हाला सांगते 10,000पर्यंत असेल तर द्या मला गाडी.
10,000
हां
अहो ते काय भंगार आहे काय?
भंगाराच्याच किमतीत गेली ती आता.
बापरे.
हा, उभा राहिली म्हणजे भंगाराच्या किमतीत गेली डायरेक्ट तिला काट्यावर आता.
हा वहिनी येतो मी.
हा ओ ना ना थांबा, मी काय म्हणते,
नाही मला आहे ना बायकोची आठवण आली मला, तिला आहे ना मला न्यायचं आहे एका ठिकाणी.
अहो डिझेलला पैसे घालण्यापेक्षा तुम्ही 10,000 मोकळे करून घ्या ना.
नाही नाही
परत त्या बायकोला तुम्ही 5,000चं डिझेल टाकणार, परत तिला घेऊन जाणार, त्याच्यापेक्षा 10,000 घेऊन तुम्ही मोकळे होऊन जा.
असं करू का?
हां, हे दर महिन्याला दर हप्त्याला पैसे घालून पेक्षा आहे ना तुम्ही असे पैसे घेऊन मोकळे व्हा. देऊ का इसार, देऊ का लगेच,
मला तर तसंच वाटायला लागलं.
का बोलू माझ्या नवऱ्याला पैसे घेऊन?
चला तुमच्या नवऱ्याकडं घेऊ सौदा करू.
हा, 10 पर्यंत करून द्या.
हा कारण आता बायकोला नेलं तर अजून 5-1 हजार जातील.
अहो तुमच्या खिशातले पैसे जातील. ती गाडी घेणं म्हणजे नुकसानीचं काम.
हो हा नाही नाही घेऊनच टाक.
तुम्हाला कसं तुमच्या नातेवाईकांनी पाल घेरून टाकलेलं ना, असं घेरून
हो हो मारून टाकेले.
फार तुम्हाला मुळापासून खाल्लं त्यांनी.
हा बरोबर आहे.
फक्त आता एवढं कोट ठेवलाय, काही दिवसांनी कोट बी घेऊन जाईन एखादी बरं.
हो का?
मग
बरं चला मग लवकर करून घ्या आणि पटकन लगेच घेऊन जा गाडी.
चला मग. हा चला.
हा डोक्याला शिनच नाही राहणार.
हा हा.